जिल्हा परिषद प्रशाला कौसडी इथं मानवी साखळीतून अवतरले छत्रपती शिवराय. जिंतूर तालुक्यातील कौसडी येथील जिल्हा परिषद प्रशाला कौसडी, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी शाळेच्या मैदानावर श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या निमित्तानं दिनांक 15 फेब्रुवारी 2025 रोजी विद्यार्थ्यांच्या माध्यमातून मानवी साखळीद्वारे भव्य दिव्य अशी प्रतिकृती प्रशालेच्या प्रांगणात साकारण्यात आली. गावातील जिल्हा परिषद प्रशाला कौसडी, केंद्रीय प्राथमिक शाळा कौसडी, प्राथमिक उर्दू शाळा कौसडी, कन्या शाळा कौसडी, संत तुकाराम उर्दू माध्यमिक शाळा कौसडी, प्राथमिक शाळा बसवेश्वर नगर, स्कॉलर इंग्लिश स्कूल गुळखंड फाटा व सर्व कौसडी येथील अंगणवाडी असे एकूण तब्बल 995 विद्यार्थ्यांच्या मानवी साखळीतून साकारून अनोखी मानवंदना देण्यात आली. भूतो न भविष्य, डोळ्याचे पारणे फेडणारी तब्बल 9995 स्क्वेअर फुटातील कलाकृती प्रसिद्ध रांगोळीकार श्री ज्ञानेश्वर अप्पाराव बर्वे यांनी अथक परिश्रम घेऊन तयार केली. श्री बर्वे सरांना प्रतिमा साकारण्यासाठी सर्व शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षिका, शालेय समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य, अंगणवाडी सेविका या सर्वांनी सहकार्य केले. छत्रपती शिवाजी महाराज यांची भव्यदिव्य प्रतिकृती पाहून कौसडी गावातील प्रत्येकाला शिवबाच्या महाराष्ट्रात जन्माला आल्याचा सार्थ अभिमान वाटत होता. याप्रसंगी कौसडी केंद्राचे केंद्रप्रमुख श्री प्रकाश पांडे यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन केले. तसेच श्री ज्ञानेश्वर बर्वे यांचा सत्कार कौसडी गावचे सरपंच, अध्यक्ष, उपाध्यक्ष, उपस्थित ग्रामस्थ, पत्रकार यांनी केला. त्याचबरोबर मानवी साखळीतून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिकृतीचे चित्रीकरण ड्रोन कॅमेराद्वारे करण्यात आले. प्रतिनिधी संतोष तायडे, बोरी, परभणी, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.